नमस्कार, कुकिंग मेड इझी चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पालक कटलेट. घरात कोणीही लहान मुलांना कसं पालक आवडत नाही आणि बाकीच्या पण कोणाकोणा लोकांना पालक आवडत नाही, तर ही नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, पालकची कटलेट. तर पालकची कटलेट बनवण्यासाठी मी कांदा घेतला आहे. कांदा असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बारीकसा कट करून घ्यायचा किंवा चॉप करूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. कांदा बारीक कट झाल्यानंतर कॅरेट घेतलं आहे मी, गाजर घेतलं आहे. गाजरला पण बारीक कट करून घेतलं आहे, चॉप करून घेवा अथवा बारीक बारीक कट करून घेऊ तुम्ही शकता. त्याच्यानंतर मी हिरवा कोथिंबीर स्वच्छ धुवून असं घेतला, बारीकसा कट करून घेतला आहे. पालक स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेतली, हिरवीगार पालक अशी ताजी पालक, आणि तिला पण बारीकसर मी कट करून घेतलं. आता पोहे, मी पोहे घेतले एक वाटी. पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पोहे छान असे धुवून झालेत आणि एक मी बॉईल केलेला बटाटा घेतला आहे. तर आता एका बाऊलमध्ये आपल्याला जी कट केलेली पालक आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. पालक आप झाल्यानंतर आपण कट जो केलेला कांदा आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि जे गाजर आहे कट केलेलं ते पण आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हिरवा कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये सर्व घालून घेतला आहे. आणि जो बॉईल बटाटा आहे तो मॅश करून टाका किंवा हाताने पण तुम्ही मॅश करून असा तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आणि जे भिजवलेले पोहे होते मी त्याच्यामध्ये घालून घेते. आता हे बॅटर याच्यामध्ये खूप जास्त झालं, त्याच्यामुळे मी दुसऱ्या जे पॅनमध्ये काढून घेत आहे. तर दुसऱ्या टोपामध्ये मी असं काढून घेतलं आहे. आता जे उरलेले जे पोहे होते ते पण मी घालून घेतले. त्याच्यामध्ये जिरं घालून घेतलं आहे, लाल तिखट चवीनुसार, हिरवी मिरची पण तुम्ही कट करून टाकू शकता, हळद घेतले चवीनुसार, मीठ घालून घेतलं आहे आणि धनिया पावडर घालून घेतले. आता सर्व जे आहे हाताने आपल्याला एकजीव एकजीव मिश्रण असं करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव पूर्ण हाताने करून घ्यायचं आहे. पाणी घालण्याची गरज नाही, कारण की पालकलाच पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सर्व आपलं जे आहे पीठ तयार होतं. आता सर्व आपण एकजीव मिश्रण करून घेतलं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला राऊंड शेपमध्ये किंवा लांब शेपमध्ये आपण त्याचे जे कटलेट आहेत ते तयार आपण करून घेऊया. एक एक करत आपण सर्व कटलेट असेच आता करून घेत आहे आणि एका प्लेटमध्ये असे ठेवून घेणार आहे. आता अशा पद्धतीने सर्व कटलेट असेच मी तयार करून घेते. तुम्ही लांब पद्धतीने किंवा किंवा गोल पद्धतीने दोन्हीही पद्धतीने तुम्ही करू शकता. एक एक करत असे सर्व कटलेट आता माझे तयार झालेत. आता एका पॅनमध्ये मी तेल घालून घेणार आहे.
तेल छान तापल्यानंतर थोडंसंच तेल आपल्याला दोन पळी घालून घ्यायचं आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला जे कटलेट आहेत ते तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला आपल्याला शॅडो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एका बाजूला आपले झाले, आता दुसऱ्या बाजूला आपण जे आहे पलटी करून घेणार आहोत. दोन्ही जे पण कटलेट आहेत ते छान असे तांबूस असे मरून कलर होईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये होऊ द्यायचे. ते अशा पद्धतीने बघा आपले छान असे तळून झालेत. आता एक एक करून असेच आपण तळून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही किती छान असे तयार झालेत. खाण्याला पण खूप चवीला असे छान लागतात आणि लहान मुलं पण आवडीने असे खातील. सॉससोबत किंवा चटणीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर दोन्ही पद्धतीने मी केले, तुम्ही पण नक्की ट्राय करा.